Welcome to Shital's corner. Hello friends, Shital's कॉर्नरमध्ये आपलं स्वागत आहे. तर फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत कच्च्या टोमॅटोची chutny. तर फ्रेंड्स, कच्च्या टोमॅटोची chutny कशी बनवायची याची झटपट रेसिपी या व्हिडिओतून आपल्याला लक्षात येणार आहे. व्हिडिओ पाहण्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. इथे सहा टोमॅटो घेतलेले आहेत कच्चे, भाजलेले तीळ घेतलेले आहेत, त्याचबरोबर भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत, चिरलेली कोथिंबीर, मिरची, कढीपत्ता आणि चिरलेला लसूण. आता या ठिकाणी प्रथम गोल असे कट करून घ्यायचे आहेत कच्चे टोमॅटो. मस्त असे रानातील हे कच्चे टोमॅटो तोडून आणलेले आहेत आणि याची मस्त अशी chutny करणार आहोत आज आपण. अशा प्रकारे कट करून घ्यायचे आहेत सगळे. प्रथम त्याला धुवून स्वच्छ मगच कट करायचे आहेत. हे टोमॅटो चिरून घेतलेले आहेत. तर आता हे लोखंडी तव्यावर फ्राय करून घ्यायचे आहेत. आता गॅसवर एक लोखंडी तवा ठेवायचा आहे, त्यावर दोन पळी तेल टाकायचं आहे. प्रथम यामध्ये आपण जिरं आणि थोडंसं मोहरी टाकणार आहोत. या ठिकाणी मोहरी नाही टाकली तरीही चालू शकते. आता या ठिकाणी आपण दोन पळी तेल टाकल्यानंतर यामध्ये छोटा चमचा जिरं टाकायचं आहे व थोडंसं मोहरी टाकायची आहे आणि चिरून घेतलेला बारीक लसूण ही टाकायचा आहे व लगेचच टोमॅटोचे काप यामध्ये टाकायचे आहेत. अगदी कलर चेंज होईपर्यंत छान फ्राय करायचे आहे. फ्रेंड्स, जर तुम्हाला इडलीबरोबर डोशाबरोबर जरी ही chutny करून खायची असेल तरी ही खूप छान लागते. ट्राय करा नक्की. ती जर नारळ ओला नसेल तर या पद्धतीची टोमॅटोची chutny केली तरीही सगळ्यांना आवडेल. तर या ठिकाणी आपले टोमॅटो छान फ्राय होत आहे. आता मध्ये थोडंसं खोलगट जागा करून याचमध्ये आपण मिरची आणि शेंगदाणे त्याचबरोबर तीळही टाकणार आहोत. मिरची यामध्येच छान फ्राय करून घेणार आहोत. शक्यतो मिरची ही मोडून टाकायची, त्यामुळे ती अंगावर उडत नाही. आता ही छान भाजून घ्यायची आहे.
मिरची भाजलेली आहे असं वाटलं की त्याच्यावर थोडंसं मीठ टाकायचं आहे. मीठ टाकल्यामुळे थोडं पाणी सुटते. आता या ठिकाणी थोडंसं कढीपत्ता टाकायचा आहे आवडत असेल तर, आणि भाजलेले शेंगदाणे हे टाकायचे आहेत. याच वेळेला तीळही टाकायचं आहे. थोडीशी कोथिंबीर चिरलेली टाकायची आहे व आता परत एकदा फ्राय करून घ्यायचं आहे. आता छान फ्राय करून झालेला आहे. तर फ्राय केल्यानंतर गॅस बंद करायचा आहे. आता अशा प्रकारे हे फ्राय करून झालेले आहे. गॅस बंद करायचा आहे. व्हिडिओमध्ये दिसत आहे त्या पद्धतीने छान कलर येईपर्यंत फ्राय करायचा आहे. आता थोडंसं छोटा चमचा हळदही यामध्ये टाकायचा आहे. गॅस बंद केल्यानंतरच हळद टाकायची आहे. जर आवडत असेल तरच साखर टाकायची आहे. इथे मी थोडीशीच साखर टाकलेली आहे. ज्यांना आवडत असेल तर जास्त साखर टाकली तरी चालेल. आता यामध्ये कोथिंबीर टाकून हे मिश्रण मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. अगदी जास्त बारीक करायचं नाही, थोडंसं मोठं मोठं बारीक केलं तरीही चालेल. अशा प्रकारे हे chutny आपली मिक्सरला बारीक करून झालेली आहे. आता बारीक करून झाल्यानंतर आपण छान याला तडका देणार आहोत. चवीनुसार मीठही यामध्ये घालायचं आहे. आता मीठही घालून झालेलं आहे, ते छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता ही chutny आणखीन छान होण्यासाठी आपण यावर तडका करून घेणार आहोत. छोट्या पातेल्यामध्ये दोन पळी तेल टाकायचं आहे व छान कडले की त्यामध्ये आपण जिरे, मोहरी आणि कढीपत्ता टाकणार आहोत. या प्रकारे जर तडका दिला तर ही chutny अगदीच खोबऱ्याच्या चटणीसारखी लागते. आता तेल आपले छान कडलेले आहे. जिरे, मोहरी, कढीपत्ता आणि चिरून घेतलेला लसूणही यामध्ये टाकायचा आहे. त्याचाही फ्लेवर खूप छान येतो. आणि चिमूटभर hing आणि हळद टाकायचं आहे. हळदीचा कलर खूप छान येतो तडक्यामध्ये. छान तडका झालेला आहे. आता तो चटणीवर ओतून घ्यायचा आहे. वाव, खूप छान दिसत आहे. वास तर फारच मस्त येत आहे.
खरंच खूप छान ही chutny तयार झालेली आहे. जर ही तुम्हाला chutny करून पाहिजे असेल तर लगेचच करायला घ्या. खूप आवडणारी आणि चटपटीत अशी chutny आहे. लहान मुलांनाही खूप छान आहे डब्यासाठी आणि बाहेर प्रवासात वगैरे ही ही टिकते छान. तर तुम्ही ही नक्की करून पहा. ही chutny आपण भाकरीबरोबर, चपातीबरोबर, इडली डोशाबरोबरही खाऊ शकतो. तर ही chutny भाकरीबरोबर सर्व केलेली आहे, चपातीबरोबरही खाऊ शकता. तर फ्रेंड्स, कशी वाटली ही रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.